नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नागपूर प्रसिद्ध santra burfi कशी करायची ते बघतो आहे. हल्दीरामची santra burfi मिळते तशी. तर इथे आपण दोन मोठे संत्र घेतलेले आहे. संत्र्यांची साल काढून घ्यायची आपल्याला. याप्रमाणे दोन्ही संत्र्याचे साल काढून घ्यायचे आपल्याला. अगदी सहज निघून येतात. आणि याच्या आतमध्ये जे पांढरे धागे असतात तेही काढून घ्यायचे. दोन्ही संत्र्याचे साल काढून झालेले आहे आणि हे वरती असलेले पांढरे धागे पण आपण काढून घेतलेले आहे. तर एक एक करून फोडींचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. अगदी सहज निघून येतो. याप्रमाणे आतला गर काढून घ्यायचा. फोडींच्या आतमधला जो दाणेदार गर आहे तो आपण काढून घेतो आहे. अजून एका फोडीचा आपण काढून बघतो आहे. बघा, एकदम सहज निघून येतो. आणि बी असेल तर बी पण काढून टाकायचं आपल्याला. तर हे बघा, दुसऱ्याही फोडीचा छान असा निघून आलेला आहे. बी पण मी काढून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला सगळ्या फोडींचा गर काढून घ्यायचा आहे. आणि हा आपला दोन्ही संत्र्याचा गर काढून तयार झालेला आहे. सोबतच आपण तूप घेतलेलं आहे, दूध पावडर, साखर, दूध आणि डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तर या वाटीने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले आपण दूध पावडरचं दुधामध्ये विरघळून घेणार आहोत दूध पावडरला. तर एक वाटी भरून दूध पावडर घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, या वाटी भरून दूध पावडर घेतलेलं आहे. दूध पावडरचं प्रमाण थोडंसं जास्त झालं तरीही चालेल, किंवा दूध पावडर नसेल तर तुम्ही इथे खवा पण वापरू शकता. दूध पावडर मी मोठ्या बाउलमध्ये घालून घेतलेलं आहे. यात आता आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे दूध आहे, एक वाटी दूध आहे आपलं. तर यातलं थोडंसं दूध शिल्लक ठेवून बाकीचं पूर्ण दूध मी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे बघा, छान असं दूध तयार झालेलं आहे घट्ट. आणि आता आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यात हा संत्र्याचा पूर्ण गर आपण टाकून घेतलेला आहे. तर हा आपल्याला थोडासा वितळवून घ्यायचा आहे. एक एक दाणा मोकळा करून घ्यायचा आहे. याप्रमाणे परतवून घ्यायचा. हे बघा, असं फोडून घ्यायचं पूर्ण. आणि त्यामुळे काय होणार तर थोडासा हा पातळ होणार आहे. हे बघा याप्रमाणे. आणि थोडंसं आता घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला, हा आटवून घ्यायचा आहे. तर हे बघा, याप्रमाणे व्हायला पाहिजे आपल्याला. तर हा आपला पूर्ण गर तयार झालेला आहे. हा आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे बघा. आणि मी पॅन स्वच्छ करून घेतलेला आहे. तर या पॅनमध्ये आपण दूध पावडरपासून तयार केलेलं दूध घालून घेतलेलं आहे.
हे आपल्याला अजून थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं, ढवळून घ्यायचं व्यवस्थित असं. थोडंसं घट्ट आलं की आता आपल्याला साखर घालायची आहे. हे बघा छान असं घट्ट आलेलं आहे आणि ही साखर घेतली आहे मी पाऊण वाटी, तर ही घालून घ्यायची. इथे आपण सगळं साहित्य वाटीच्या मापाने घेतो आहे. छान अशी साखर आपली विरघळली की यात आपल्याला कोकोनट पावडर घालून घ्यायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे एक वाटी, घालून घ्यायचं आणि हे आता आपल्याला परतवून घ्यायचं आहे छान असं दुधामध्ये घट्ट करून घ्यायचं आहे. हे बघा याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, दुधामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे रंग घेतला आहे अगदी अर्धा चमचा, त्यात हे दूध घालून घेतलं आपण उरवून ठेवलेलं, मिक्स करून घ्यायचं आणि यातला फक्त अर्धा रंग घालायचा आपल्याला, रंग जास्त घालायचा नाही. खरं तर मी रंग food कलर वापरण्याच्या विरोधात आहे, पण इथे आपल्याला अगदी हल्दीरामसारखी संत्रा बर्फी करायची आहे, त्यामुळे रंग घालावाच लागणार आहे. यूट्यूबला तसंही चवीपेक्षा प्रेझेंटेशनला जास्त महत्त्व असते, त्यामुळे हल्दीरामसारखी जर बर्फी करायची असेल तर आपल्याला रंग घालावाच लागेल. इथे मी संत्र्याचा जो गर होता तो पूर्ण घालून घेतलेला आहे आणि हे आता आपल्याला छान घट्ट करून घ्यायचं आहे. जेवढं जास्त घट्ट होईल तेवढं जास्त घट्ट करून घ्यायचं. व्यवस्थित याप्रमाणे ढवळून घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही छान असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. तूप घालायचं आता इथे एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे. घट्ट व्हायला लागलं की तूप घालून घ्यायचं. याप्रमाणे अजून घट्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे पूर्ण घट्ट गोळीबंद होऊ द्यायचं आहे ते. तोपर्यंत आपण ज्या पॉटमध्ये आपल्याला बर्फी बनवायची आहे त्या पॉटला तूप लावून घेतलेलं आहे मी आणि एक बटर पेपर घालून घेतलेला आहे. बटर पेपर थोडासा जाड घालायचा. आतमधून पण पुन्हा तूप लावून घेतलेलं आहे मी. याप्रमाणे व्यवस्थित तयार करून ठेवून दिलेलं आहे. आणि आता आपण थोडंसं वेलची पावडर घातलेलं आहे अर्धा चमचा आणि हे बघा छान असं घट्ट होऊन आलेलं आहे. अजून थोडं घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. याप्रमाणे मिक्स करत राहायचं.
छान असं हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. नागपूरची संत्रा बर्फी ही खूप फेमस आहे. बाहेरून येणारे लोक इथनं नागपूरवरून संत्रा बर्फी नक्की घेऊन जातात. हे बघा, छान असं हे घट्ट आलेलं आहे आता. आणि हे आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पॉटमध्ये काढून घ्यायचं आहे बर्फीसाठी. तर हे बघा, पूर्ण मिश्रण काढून घ्यायचं, व्यवस्थित असं काढून घेते आहे. आणि हे आता आपल्याला पॉटमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर एका छोट्या चमच्याच्या मदतीने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने पसरवून घ्यायचं. हे आपल्याला फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर पहिले आपण हे असं पसरवून घेतलेलं आणि याला आपल्याला चांदीचा वर्क लावायचा आहे. तर हा सिल्वर वर्क आपण इथे घेतलेला आहे आणि हा या पद्धतीने लावून घ्यायचा. पूर्ण याला सिल्वर वर्क लागलेला आहे. हा वरचा पेपर काढून घ्यायचा आणि याला आता आपल्याला बर्फीचे पीसेस कट करून ठेवायचे आहेत. चाकूने बर्फीचे पीसेस आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. एकदा पुन्हा सेट करून घेते आहे. हे बघा, याप्रमाणे चाकूने काप करून ठेवायचे आपल्याला. बर्फीचा आकार देऊन ठेवायचा आहे. बर्फी घरीच खायची आहे, त्यामुळे थोडेसे पीसेस पण मोठे केलेले आहे. आणि हे बघा, सेट झालेली आहे. फ्रीजमध्ये तीन तास ठेवल्यानंतर ही बर्फी आपण काढून घेतलेली आहे. तर ही छान अशी घट्ट आलेली आहे. याला पुन्हा एकदा आपल्याला चाकूने कट द्यायचा आहे. आपण दिलेल्या कटवरूनच पुन्हा एकदा कट देऊन घ्यायचे याप्रमाणे. हे बघा, छान असे कट करून कट करून घेतलेले आहे आपण. आणि आता एका प्लेटमध्ये उलट उलटं करायचं हे पॉट, म्हणजे आपली बल बर्फी सहज निघून येईल. हे बघा, सहज बर्फी आपली निघून आलेली आहे. वरतून आपण जो आतमध्ये पेपर लावलेला होता तो काढून घ्यायचा आहे. याप्रमाणे पेपर पूर्ण काढून घ्यायचा आहे. आणि हे मी आता पीसेस करून सरळ करून घेतलेले आहे. तर छान अशी ही आपली संत्रा बर्फी तयार झालेली आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, अगदी सहज तुटते आहे आणि खाय खाऊन दाखवते. खायला पण खूप टेस्टी असते ही बर्फी. थोडंसं आपण खाऊन बघूया. तर खरंच ही बर्फी खूप टेस्टी झालेली आहे. याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता घरच्या घरी नागपुरी संत्रा बर्फी. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.